शहीद जवान विजय जाधव यांच्यावर शासकीय इतमामात अखेरचा निरोप. मकरध्वज खंडाळा येथे करण्यात आला शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. चिखली तालुक्यातील मकरध्वज खंडाळा येथील सीआरपीएफ जवान विजय जाधव यांचे नागपूर येथे मेंदूत रक्तस्राव झाल्याने दुःखद निधन झाले. विजय जाधव हे नागपूर येथे कर्तव्यावर असताना त्यांना अचानक मेंदूचा त्रास जाणवत असल्याने त्यांना स्थानिक हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले. 15 दिवस त्यांनी मृत्यूशी झुंज दिली, परंतु डॉक्टरांना त्यांचे प्राण वाचवण्यात अपयश आले. त्यांचे पार्थिव मूळ गाव यांच्या मूळ गावी मकरध्वज खंडाळा येथील घरी अंत्यदर्शनासाठी पाठवण्यात आले होते. गावात शेजारील एका शेतात त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. विजय जाधव यांचा जन्म शिवजयंतीच्या पावन मुहूर्तावर 19 फेब्रुवारी 1985 रोजी buldhana जिल्ह्यातील मकरध्वज खंडाळा या गावी झाला होता. त्यांचं प्राथमिक शिक्षण 7वीपर्यंत गावीच झालं व पुढील शिक्षणासाठी चिखली येथील शिवाजी विद्यालयात 12वीपर्यंत शिक्षण घेतले व त्यांनी एनसीसीचे केअरटेकर अंडर ऑफिसर म्हणून काम केले आहे. त्यांना लहानपणापासूनच सैन्यात भरती होण्याची त्यांची इच्छा होती, त्यामुळे ते 2006मध्ये सीआरपीएफमध्ये भरती झाले होते. जाधव हे मिझोरम, निमच्छ, छत्तीसगड व गडचिरोली या ठिकाणी खुफिया विभागात त्यांनी काम केले. गडचिरोली येथे कर्तव्यावर असताना त्यांनी एक नक्षलवादी महिला व 4 नक्षली पुरुषांना आत्मसमर्पण करण्यास प्रवृत्त देखील केले व त्यांच्या आत्मसमर्पण मोहीम पूर्णत्वास नेत असताना नक्षल्याशी चकमक झाली व त्यात एक गोळी त्यांच्या खांद्याला चाटून गेली. त्यात त्यांचे थोडक्यात प्राण वाचले होते. त्यांच्यावर आज मूळ गावी सीआरपीएफ च्या वतीने सलामी देण्यात आली. यावेळी राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. जाधव त्यांच्या पश्चात भाऊ, पत्नी सौ कांचन, मुलगा विहान व श्रेयान तसेच खूप मोठा परिवार आहे.
CRPF जवान विजय जाधव हे पंचतत्वात विलीन झाले. गेल्या 15-20 वर्षापासून छत्तीसगड, मिझोरम आणि maharashtra मध्ये त्या ठिकाणी देशाची सेवा त्यांनी केली. गडचिरोली येथे कार्यरत असताना काही नक्षलवाद्यांच्या चकमकीमध्ये त्यांना त्या ठिकाणी अतिशय शर्थीचे प्रयत्न करावे लागले. एक गोळी त्यांच्या खांद्याला लागून गेली, परंतु कुठेही न डगमगता जी शपथ आपल्या भारत मातेच्या रक्षणासाठी घेतलेली आहे ती पूर्ण करण्यासाठी त्या ठिकाणी ते सतत कार्यरत राहिले. परंतु गेल्या 15 दिवस आधी अचानक मेंदूमध्ये रक्तस्राव चालू झाला आणि 15 दिवसापासनं जी त्यांची मृत्यूसोबतची झुंज होती ती त्या ठिकाणी संपली आणि आज अतिशय भावपूर्ण अशा या वातावरणामध्ये आज शहीद जवान विजय जाधव यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
दिनांक 25.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.